नमस्कार मित्रांनो, आज मी जाणार आहे सासवडमधील प्राचीन आणि पवित्र असे संगमेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर आपण बाईकवरून चाललो आहे, आपण पोचलो आहे. आपण आपली बाईक पार्क करूया. ह्या साईडला पार्किंगसाठी आहे. सा पुण्यामधून ऑलमोस्ट एक पंचवीस ते तीस किलोमीटरवर सासवड आहे. सासवडमध्ये सासवडच्या बस स्टँडवरून एक किलोमीटरवर हे मंदिर आहे. हे मंदिर कऱ्हा नदी आणि चगावी भोगावती नदी याच्या बरोबर मधी वसलेलं आहे. हे पांडवकालीन महादेवाचे मंदिर आहे आणि स्थापत्य आणि शिल्पकलेचा अद्भुत नजारा जर तुम्हाला पाहण्याची इच्छा असेल तर तुम्ही इथे येऊ शकताय. मंदिराच्या तुम्ही जेव्हा आतमध्ये एंटर करता तेव्हा नंदीचे दर्शन तुम्हाला होऊन जाते. आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ. आतमध्ये मस्त असं एक नंदीची मूर्ती आहे, गणपतीची मूर्ती आहे आणि खूप मस्त असं कोरीव काम केलं आहे. आपण नंदीचं दर्शन घेऊन मंदिराच्या आतमध्ये जाऊया. हे मंदिर शंकराच्या उपासकांसाठी खूप महत्त्वाचं स्थान मानलं जातं. मंदिराचं खूप असं शिल्पकला केली आहे. आपण महादेवाचं दर्शन घेऊया. मस्त असं मंदिर सजवलं आहे. आपण मंदिराच्या बाहेरून फिरत आहे आता. तुम्ही बघू शकता किती मस्त असं शिल्प काम केलं आहे, कोरीव काम केलं आहे. आणि इथं मोस्टली प्री वेडिंगसाठी वगैरे अलाव आहे. तिथे बोर्डवरती तसं लिहिलं होतं, त्यासाठी काही चार्जेस ते घेतात, पावती फाडावे लागते त्यासाठी. मस्त असं म कोरीव काम केलेलं खूप पालो पांडवकालीन महादेवाचं मंदिर आहे. मंदिराच्या दोन्ही बाजूला दोन मंदिरं आहेत अजून, एक ओंकारेश्वर आणि अरवेश्वर. आपण आता ओंकारेश्वर मंदिराकडे चाललो आहे. तसे ह्या साईडला दोन मंदिर आहेत, एक ओंकारेश्वर आणि एक खडकेश्वर. हे जे राईटला दिसते ते ओंकारेश्वर मंदिर आहे आणि लेफ्टला दुसरं मंदिर आहे. इथे प्रत्येक जे मंदिर दिसेल त्याच्या पुढे नंदी आहेच. महादेवाचं मंदिर आहे त्यामुळे नंदी असतोच.
हे आहे खडकेश्वर मंदिर. आपण मंदिराच्या दुसऱ्या बाजूला आलो आहे. ह्या ह्या साईडला अरेश्वर मंदिर आहे. पुढे आपण जेव्हा एंटर करतो तिथं शनी मारुतीचे मंदिर आहे. शनी मारुतीच्या मंदिरचे आपण दर्शन घेतले आणि आतमध्ये पुढे गणपतीचं मंदिर आहे. आणि ह्यामध्ये हे ह्यामध्ये आपण आत जेव्हा एंटर केलं तेव्हा इथलं वातावरण खूप असं थंड होतं. हे खूप जुनं बांधकाम असल्यामुळे इथे खूप थंड असं आहे आणि दोन नदीच्या मध्ये बसलं आहे, त्यामुळे वातावरण इथलं खूप आहे, खूप मस्त आहे. आता आपण अरेश्वर मंदिराकडे जातोय. इथून आपण पायऱ्यावरून खाली उतरलं की मंदिर आहे. त्या मंदिराच्या पुढेही नंदीची मूर्ती आहे. त्या मंदिराचे आपण दर्शन घेऊ आणि आपल्याला श्री चंगवटेश्वर मंदिराकडे जायचं आहे. आता आपण पुढून हा बघा मंदिर कसं दिसत आहे दोन नदीच्या बरोबर मधी. आणि आपण आता आलो आहे श्री चांगवटेश्वर मंदिराकडे. तर जाता जाता इथे खूप सारी अशी झाडे वगैरे आहे, त्याच्या आतमध्ये हे असे मंदिर आहे. खूप मस्त असं मंदिर आहे हे पण तुम्ही इथं पण व्हिजिट करू शकताय. आपण आता जात आहे मंदिराकडे. ह्या मंदिराचा असा इतिहास असं जास्तही कधी स्थापन झाले वगैरे हे एवढं अजून माहीत नाही आहे, पण पेशवाई कालामध्ये याची दुरुस्ती झाली आहे, त्याच्या आधीच झाले आहे. ह्याचं पण शिल्पकला आणि कोरीवकाम खूप अद्भुत आहे. आम्ही इथे एंटर करताच आम्हाला इथं खूप सारे असे प्री वेडिंग चालू होते असे आम्हाला दिसून आले. येथील वातावरण खूप मस्त आहे. प्री वेडिंग लग्नाचा सीझन असल्यामुळे इथे खूप सारे कपल प्री वेडिंगसाठी आले होते आणि खूप मंदिराच्या आजूबाजूला शूटिंग चाललं होतं. आता आपण बघू शकता हे पण मस्त कोरीवकाम वगैरे आहे या मंदिराचे पण. इथे एक छोटं महादेव मंदिर आहे आतमध्ये.
ह्या साईडला बघा तुम्ही, ते एक मारुतीचं मंदिर आहे. ह्याचं पण कोरीवकाम खूप मस्त आहे आणि ते खूप सारे असं प्री वेडिंग वगैरे शूट फोटोग्राफर वगैरे आहे. आणि आता आपण आलो आहे श्री काळभैरव मंदिर. हे पण खूप मस्त मंदिर आहे. आम्ही जाता जाता आम्हाला दिसलं तर आम्ही ह्यामध्ये एंटर केलं. ह्याचं पण आम्हाला असं मस्त असं मंदिर वाटतंय. खूप शांतता पण आहे या मंदिरामध्ये. संतांचे मूर्ती आहेत आपली इथे, देवी देवतांचे आहेत मूर्ती. हे मे बी अलीकडं बांधलेले मंदिर असेल, म्हणजे खूप वर्षापूर्वीचंच असेल, बट एवढं जास्त नसेल असं वाटतंय. पण खूप शांतता आहे या मंदिरामध्ये. आणि आता आपण जात आहे मंदिराच्या बाहेर. तर आम्ही आता चाललो आहे. आम्ही परतीचा प्रवास स्टार्ट केला आहे. तुम्हाला जर हा vlog चांगला वाटला तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करून नक्की कळवा. धन्यवाद. Thank you. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.